तुमच्या प्रत्येक दुःखात, लग्न असलं, कार्यक्रम असला, देवाचा कार्यक्रम असला, बस्तीचा कार्यक्रम असला, प्रत्येक कार्यक्रमात मी हजेरी लावलेली आहे. तुमच्या घरात दुःखाचा कार्यक्रम असला, प्रत्येक घरातला तो पाटलाचा असू दे, गावडेचा असू दे, कांबळेचा, प्रत्येक घरात माझ्या चालावर जास्तीत जास्त प्रयत्न केला की आम्ही जाऊन त्यांचं सांत्वन करू शकू. मी तुमचं घर चालवू शकणार नाही, मी सत्तेत नाही याची मला जाणीव आहे, पण दुःखात तुमच्या बरोबर यायची जबाबदारी वसंतदादांचे नातू म्हणून मी समर्थपणे पेलली. तुमच्या भागात पाऊस अवकाळी पडला, तुमच्या बागाचं नुकसान झालं, मी येऊन तुमच्या नुकसान भरपाई करू शकत नव्हतो, पण तुम्ही रडत असताना तुमच्या पाठीवर थाप मारून काय भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे एवढं तर म्हणण्याची मी येऊन बघून गेलो. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना हा खासदार होता कुठे? का आलं नाही तुमच्याकडे? का तुमच्या अश्रू पुसायला कोणी तर तुम्हाला सापडलं नाही? आणि मग निवडणूक आली तर कुणीतरी म्हणते विशाल पाटलांचा संपर्क नाही म्हणून आम्ही उमेदवारी, काहीच संपर्क नसलेला, कुणालाही न ओळखलेला, फक्त 4 कुस्त्या जिंकलेल्या माणसाला आम्ही उमेदवार करतो. माझा पक्ष कमी पडला. माझ्या पक्षाने सांगायला पाहिजे होतं की आघाडी तुटली तरी चालेल, पण आम्ही विशालला सोडणार नाही. माझ्या पक्ष कमी पडला आणि म्हणून मी खचलो, म्हटलं राहू दे आता, खूप झाल्या हेलपाट्या, एक दिवस दिल्लीला जावा, एक दिवस मुंबईत जावा, मग नागपूरला जावा. 5 वर्षापूर्वी भाजपमध्ये होते, उद्या भाजपमध्ये जातील, असल्या लोकांच्या जाऊन पाया पडून आलो. एक खासदार महाराष्ट्र सांगलीत आले, विशालशी अन्याय करणार नाही, विशालला तिकीट देणार नाही म्हटले, निवडणूक लागली तेच गेले भाजप. अशा लोकांकडे मी सांगतोय, ज्या ज्या लोकांकडे जाऊन आले त्यातले 2-4 आणि पक्ष सोडून जातात. अशा लोकांच्या पाया पडलाय. महिना दीड महिना इलेक्शनचा काळ, मी दिल्ली मुंबई फेऱ्या मारायला लागलो. शेवटी म्हणतो आता संपर्क तुटा लागलाय, गप बसलं पाहिजे. लोकांचे फोन यायला लागले, मी फोनच बंद करून टाकला. आता जाऊ दे म्हणतो, काय आता काय करायचं, नशीबच आपलं असलं तर करायचं, आपल्या पोटाला अन्यायचा नशिबाला आपण गप बसू. बायको आली, बायको म्हणली तुम्ही ह्यावेळी उभारलं पाहिजे. म्हणलं तुला काय कळतंय आता राजकारण मला शिकवा लागले. म्हणतो बायको. ते म्हणले अहो तुम्ही फोन बंद केला, माझा वाजा, मला फोन फोन आले, फोन चालू करा, लोक काय म्हणतात बघा जरा. प्रत्येक जण तेच सांगा, थांबायचं नाही, तिकीट मिळो न मिळो लढलं पाहिजे. घोरपडे सरकारांचा निरोप आला, विशाल पाटील तुमच्यावर अन्याय होतो, असाच अन्याय माझ्यावर झाला होता आणि अशा अन्यायाच्या विरोधात ही जनता उठली होती आणि मला पक्ष निवडून आणली होती. या जिल्ह्याला इतिहास आहे बंडाचा. बंडाला घाबरू नका, फक्त बंड चांगल्या कारणासाठी.
लोकहितासाठी लढूया. लोकांना हा खासदार घालवायचा होता, समर्थ पर्याय पाहिजे होता. मी काय काम केलं म्हणून नाही, पण ह्याला आता घालवायचं. विशाल पाटील लढतोय, त्याच्या पाठीशी स्वतः आपणच उभे म्हणून राहायचे अशी भावना जनतेत नाही. आणि लोकांनी ठरवलं ह्याला आता पाडायचं. मला म्हटलं उभारलं पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं अर्ज भरायला आपण ठरवलं. लई काही निरोप पाठवले नव्हते, भरभरून तुम्ही आला. अर्ज भरायची मिरवणूक नाही, ती विजयाची मिरवणूक, एवढी जंगी मिरवणूक तुम्ही त्या ठिकाणी. मला लोकांना आमिष दिली, काय असेल ते खर्च सांगा, माघार घेतली पाहिजे. शिवसेनेने जाहीर केलं विशाल पाटलांना आम्ही दिल्लीला पाठवणार, पण मागच्या दाराने राज्यसभेला पाठवणार. कोण म्हटलं विधानसभेला पाठवणार, मुंबईला विधान परिषद मागच्या दाराने पाठवणार. हा जर स्वार्थाचा बंड होता, हा जर एका कुटुंबासाठी बंड होता, तर मी गप्प ते स्वीकारून घरी बसलो असतो. मी लहानपणापासून, वयाचं 25 वर्षापासून मी तिकीट मागतो, मला मिळालं नाही. मला लोक जेव्हा जेव्हा थांब म्हणतात मी थांबतो. ह्या वेळेला मला एकही माणूस थांब बनेना, फक्त मांडवली करणारे नेतेच थांब म्हणत. म्हणून निर्णय घेतला, नशिबात असेल ते होईल. माझ्या नशिबात खासदार व्हायचं असेल तर मी मागच्या दारानं नाही, तुमच्या जनतेच्या जोरात पुढच्या दार तोडून लात मारून आत प्रवेश घेणार. आणि ही शक्ती मला मिळते हे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे. 35 वर्ष झाली वसंतदादांचं निधन होऊन, 35 वर्ष झाली, अजूनही एवढं प्रेम तुम्ही आमच्या घरावर करताय हे बघून मन भरावून आलं. आम्हाला ही जाणीव आहे की तुमच्या आमच्याकडनं अपेक्षा आहे. मी जेवढं करतो त्याच्याहून जास्त मी केलं पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे, जी मला जाणीव आहे. एवढ्या विरोधात सगळे नेते उलटे असताना सुद्धा जनता मला तारते हे मला लक्षात आलेलं आहे. मला तुम्हाला सोडून काय करायचं नाहीये, म्हणून मी म्हणतो ही निवडणूक मी लढवणार, जनतेसाठी लढवणार. आणि निकाल काही लागो, निकाल चांगलाच लागणार आहे, पण काही लागो, मी अहोरात्र तुमच्यासाठी लढणार. निवडून आलो तुमचा खासदार म्हणून, आपलासा वाटणारा खासदार म्हणून, अभिमान वाटेल असा खासदार म्हणून, तुमचा स्वाभिमान जिवंत ठेवणारा खासदार म्हणून. सांगलीला हा स्वाभिमान आहे, सांगलीचे अस्तित्व आहे, सांगलीला परंपरा आहे. मला चिन्ह देण्यासाठी विरोध झाला, अर्ज छाननीत बाद करण्यासाठी 2-4 ठिकाणी जाऊन त्याच्या विरुद्ध काय कागद मिळतात का प्रयत्न झाला.
नाव माझं यादीत खाली यावं म्हणून प्रयत्न झाला. तिथे नावात कसं असते, पहिल्या पक्षाची नावं असतात, पुन्हा अपक्षांची नावं मागणं लिहिली जातात. अपक्षांची नावं लिहित असताना ते 12 खड्याप्रमाणे लिहिली जातात. क क ग घ न ट ट ज ज न च च. आता माझं नाव विशाल व य र ल व श म्हणजे शेवटी. त्यामुळे यादी लागली आणि माझं नाव लागलं 17व्या नंबरला. आता मला बी काळजी वाटली, उभारलोय खरं, आता कधी लोक हुडकायची माझं नाव, कोण बटणं दाबायचं मला. योगायोगानं काय झालं, त्या मशीनीत एका मशीनवर 16 नावं लागतात आणि त्यामुळे माझं नाव गेलं दुसऱ्या मशीनवर, लागून 2 मशीन, आणि दुसऱ्या मशीनवर नाव गेलं माझं 1 नंबरला. म्हणजे चोर मला खाली टाकायचा प्रयत्न करताय, देव मला वर उचलाला. मतदानाला असे 2 मशीन समोर बाजू बाजूला ठेवले असणार, इथं बटन दाबलं इथून चिठ्ठी बाहेर दिसणार. असा हात गेला, एक डाव्या हाताला मशीन आहे 16 नाव असणार, उजव्या हाताला मशीन आहे 4 नाव, एक नोटा, 5च नाव बटन असणार. आता डावा हात अशुभ असतो, डावा हात नको राहतो आणि उजवा हात वाकडा कशाला करायचा, सरळ जाऊन बटन दाबायचं. लिफाफा, लिफाफा हे चिन्ह माजी आमदार हनुमंतराव पाटील साहेबांचे नातू पदम पाटील, पदमभाई इथं आलेले विट्याहून. हा लिफाफा मला चिन्ह मिळाला, तर कसं मिळालं कुणाशी? मी मागेल ते चिन्ह यांनी मागतायत, अपक्ष मागतात, अपक्ष मागतात. हा लिफाफा बंद पाकिट, हा आहेर भरून मताचं हा तुम्ही मला द्यायचा आहे, ही चिठ्ठी तुम्ही द्यायची आहे, हा संदेश पाठवायचा. ह्या बंद लिफाफ्यात दिल्लीला संदेश पाठवायचा आहे की सांगलीचा खासदार दिल्ली ठरवणार नाही, सांगलीचा खासदार मुंबई ठरवणार नाही, सांगलीचा खासदार हा आरगेत ठरणार. प्रत्येक ठिकाणी वातावरण बदलतं. मिरज तालुका आपला होम पिच आहे. मिरज तालुक्यातलं सरकार आपण लाखाच्या वर लीड घ्यायची, मोजायची, फक्त विषय हिथंच संपवायचा, वर काय चालणार. लोक म्हणते अहो तिथं खानापूर आटपाडीला काय चाललंय बघा, तिथंच मला काळजी आहे. परवा खासदार म्हटलं 80-90 हजार मतं लीड मिळेल म्हणे.
मलाही काळजी, मी गेलो फिरायला, आटपाडी तालुक्यात गेलो, तिथे एक बी नेता आपल्यावर नाही हा. सगळे नेते, आजी माजी भावी सगळे आमदार सगळे भाजप बरोबर आहे सगळे. एक कार्यकर्ता गावात मिळतो का नाही परिस्थिती नाही, पण दौरा केला पाहिजे म्हणून आम्ही गावोगावी भेटी द्यायचं ठरवलं. त्या गावात व्हॉट्सअपचे ग्रुप असतात, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आम्ही टाकलं विशाल पाटील येणार आहे, कोण आलं तर आलं. गावात गेल्यावर जरा असे रस्त्यावर चार लोक उभारलेली दिसली, जरा पुढे गेला आणि 10 दिसली, तिथं 12 दिसली, आणि सगळी एकामेका समोर आली. हा काम करतोय भाजप, तो काम करतोय एकनाथ शिंदेच, हा काम करतोय अजित पवारच. ही सगळी एकत्र गोळा झाले आणि एकामेकाकडे बघून विचारले, अरे तू कसा आला, तू कसा आला? ह्यांचं ना कळणार. प्रत्येक जण म्हणला, अहो काय व्हायचं व्हायचं पक्षाचं. ह्या वेळेला जनता आमचं कुणाचं ऐकणार नाही, जनता विशाल पाटला बरोबर आहे, त्यामुळे आम्ही सगळे आलोय. प्रत्येक गावात उन्हाची उन्हाची जंगी जंगी स्वागत, जंगी मिरवणूक प्रत्येक गावात निघाली. आटपाडी तालुक्यातनं 15 ते 20 हजारचं मताधिक्य अपक्ष घेणार, पूर्ण महायुती एक बाजूला असताना हे वातावरण आहे. विटा शहरातनं आता पदम भैया इथं आलेले आहेत. विटा शहरात सुद्धा परिस्थिती आहे. सगळे नेते सांगतात संजय काकाला मत द्या, लोक म्हणतात हो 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 हो, देऊया देऊया. ती मतपेटी उघडू देत. या सगळ्यांचा जो भ्रम आहे तो भ्रम ह्या वेळा जनताच संपवणार. तुम्ही असं छळून, महागाईचा मार देऊन, लोकांना त्रास देऊन, पाण्याचं राजकारण करून, प्रत्येक वेळी पाणी सोडताना खासदार राजकारण केल्याशिवाय पाणी सोडतो. मुद्दामून अधिकाऱ्याला फोन करायचा, पाणी बंद करायचं, चार लोक गावात घेऊन या म्हणायचं, चार गाड्या भरून आल्यावर त्यांना म्हणायचं माझ्यावर राहिलं पाहिजे मग पाणी सोडतो. आता काय करतो शेतकरी, आणला नारायण, धरले गाढवाचे पाय, सोड म्हणायचं तर सोडतोय की गावात युज पण पाणी बंद होतं. पुन्हा दुसऱ्या गावात. शेतकऱ्याची हाय लागणार आहे या माणसाला. शेतकऱ्याची वाईट परिस्थिती केलेली आहे, जीएसटी मध्ये लूट केलेली आहे, आपले पैसे काढले, आपल्या खिशात द्यायचा प्रयत्न केला, आपल्याला फसवलेला आहे. अशी प्रवृत्ती संपवण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून येत्या निवडणूक मला खूप बोलायचं नाही, दोन सभा आपल्याला करायच्या आणि सरकार अजून खूप प्रभावीपणे आपला मुद्दा मांडणार आहे, त्यामुळे तुम्ही पुढे हलू नये अशी माझी इच्छा आहे. येणाऱ्या निवडणुकीत लिफाफा 17 नंबरला दुसऱ्या उजव्या हाताच्या सरळ हाताच्या बाजूच्या मशीनला सगळ्यात पहिलं नाव बटन दाबून तुम्हाला पाहिजे असा खासदार दिल्लीला पाठवा. अहो रत्न तुमच्यासाठी झटणार हे मी तुम्हाला आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
एकच वादा! एकच वादा! एकच.